Audio Jungle. Audio Jungle.
महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगार संघटना आहेत, त्या प्रमुख संघटनांच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी उपोषण करायला सुरुवात केलेलं आहे. आमचं सरकारकडे एवढंच मागणं आहे की त्यांनी आतापर्यंत जे निर्णय घेतलेले आहेत त्याची अंमलबजावणी करावी आणि लोकशाही मार्गाने या मंडळाचा कारभार करावा. या मंडळावर सध्या कामगार संघटनांचे प्रतिनिधी असले पाहिजे असा कायदा आहे. तो कायदा मोडीत काढलेला आहे या महाराष्ट्र सरकारने, त्याची नेमणूक केलेली नाही. दुसऱ्या बाजूला यापूर्वी बांधकाम कामगारांना ऑनलाईन अर्ज करण्याचा अधिकार होता. स्वतः अर्ज करून त्याच्याबद्दलची तपासणी सरकारी कामगार अधिकारी कागदपत्र बरोबर चूक करून त्याचा लाभ घेत होते. आता त्यांनी कामगारांनी स्वतः अर्ज करायचाच अधिकार काढून घेतलेला आहे आणि प्रत्येक तालुक्याला जा म्हणून सांगतात आणि तालुक्याच्या ठिकाणी हप्ता घेतल्याशिवाय त्यांचे अर्ज स्वीकारले जात नाही आणि त्या ठिकाणी एवढी प्रचंड गर्दी होते. तीनशे अठ्ठावन्न केंद्रावर हजारो लोक रोज जातात. रात्री बारा बारा वाजल्यापासून त्या ठिकाणी उभा राहतात, तरी त्यांचा नंबर येत नाही. चार चार दिवस त्यांना आपला रोजगार बुडवावा लागतो आणि यासाठी फक्त यांचा हटवादीपणा कारणीभूत आहे की बांधकाम कामगारांना ऑनलाईन करायचा जो अधिकार आहे तो हे ई गव्हर्नन्स आहे. महाराष्ट्र सरकार पेपरलेस काम करणार असं सांगते, तुमच्या घरामध्ये आम्ही योजना आणून देऊ म्हणून सांगते आणि बांधकाम कामगारांचा अर्जाचा हक्क काढून घेतलाय. आता पासपोर्ट सुद्धा घरात बसून माणूस ऑनलाईन अर्ज करू शकतो, शॉपॅक्टचं लायसन्स काढू शकतो, ड्रायव्हिंग लायसन्स काढू शकतो, त्यानंतर आधार कार्ड काढू शकतो, ई श्रम कार्ड काढू शकतो. तर हे सगळं जर तुम्ही दिलेलं आहे तर बांधकाम कामगारांचा हक्क तुम्ही का काढून घेताय? तुम्ही तपासणी करा, चूक बरोबर का असेल तर ठरवा. तर हा अधिकार मुंबई हायकोर्टने सांगितलेला आहे, हे चालू करा. दोन महिन्यापासून मुंबई हायकोर्ट सुद्धा ऐकत नाही महाराष्ट्र शासन. या सगळ्या अन्यायाविरुद्ध आम्ही हे सुरू केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला ठराविक कंत्राटदारांना त्या ठिकाणी दोन दोन हजार कोटीचे बिल दिलेले आहेत काम न करता. ही सर्व परिस्थिती आहे म्हणून आम्ही आंदोलन करत आहोत.
जर सरकारने तुमचं आता या आंदोलन नंतर तुमचं काय ऐकलं नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
आम्ही आता असं ठरवलेलं आहे की सरकार आज ऐकणार आहे का नाही माहित नाही. ऐकलं नाही तर आमच्या समोर एक मार्ग आहे की मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय ऐकणं हे महाराष्ट्र सरकारवर बंधनकारक आहे कायद्याने, आणि ते जर ते करणार नसतील तर तातडीने आम्ही या सरकारविरुद्ध अवमान याचिका दाखल करणार आहोत.
मी रामकिशन कलवले, जनविकास श्रमिक संस्था पुणे यांच्या वतीनं व महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ संयुक्त कृती समितीच्या वतीने बोलत आहे. मी सरकारला असे विनंती करतोय कामगारांच्या वतीनं की सरकारची जी धोरणं आहेत, कामगारांच्या बाजूने आखलेली धोरणं आहेत, आमचं म्हणणं एकच आहे, आखलेली धोरणं जे पूर्व जी चालू होती, जेणेकरून धोरणं म्हणजे कुठले आहेत, कामगारांच्या बाबतीमध्ये चालू असलेलं जे पोर्टल महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निमित्ताने आचारसंहिता हे कारण दाखवून त्यांनी चालू असलेली योजना त्यांनी बंद केली. ऑनलाईन पोर्टल चालू होतं ते बंद केलं. निवडणुका झाल्या, सरकार नवीन आलं तरीही नवीन पोर्टल जे चालू झालं आतापर्यंत चालू झालेलं नाही आणि सर्वसामान्य कामगारांचं जे ऑनलाईन पोर्टल चालू होतं बंद होतं, जेणेकरून कामगारांना आपल्या घरून, आपल्या बाहेरून, आपल्या वाडी तांड्यावरून कुठलेही ऑनलाईन प्रमाणे त्यांना नोंदणी करता येत होती. पण आता नवीन धोरणानुसार किंवा नवीन त्यांच्या आलेल्या सरकारने ते पोर्टल बंद करून ते नवीन कायदे, नवीन धोरणाच्या अनुसार प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक सेतू केंद्र चालू केलेलं आहे आणि कामगारांची होणारी जी हेळसांड आहे, दोन दोन चार चार दिवस त्यांची नोंदणी होत नाही आहे, त्यांचा रोजगार उडाला जातोय, त्यांना गैरसोयीला सामोरे जावं लागतंय आणि हे जर वेळेत जर नाही झालं तर आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत. ही अशी आमची मागणी आहे सरकारना की पूर्ववत पोर्टल चालू करावं. आम्ही नवीन सरकारला काही मागत नाही, जे जुनं होतं तेच पूर्व चालू करावं अशी सरकारला विनंती करत आहोत. पोर्टल सुरू करा, सुरू करा.
जरा महिला या.
माझं सरकारला एवढीच विनंती आहे की कामगारांचा हक्क त्यांना मिळवून द्यावा, त्यांना जो त्यांचा जो अधिकार आहे तेच मागत आहेत, काही दुसरं मागत नाही. त्यांना ऑनलाईन करता आलं पाहिजे एवढीच त्यांची मागणी आहे. एवढं जरी पूर्ण केलं कामगारांसाठी खूप मोठा दिलासा भेटेल आणि त्यांनी ही मागणी लवकरात लवकर मान्य करावी.
महिलांना काय त्रास होतो सरकारने जर ही मागणी पूर्ण नाही केलं तर त्या
महिलांना जर बघायला गेलं मॅम की अ, जे तालुकावाईज ज्यांनी जे ऑफिस ओपन केलं तिथं असं सांगितलं जातं की तुम्ही इथे जा, हे घेऊन या, ते घेऊन या, कागदपत्र तुमचे क- कमी आहे, हे डॉक्युमेंट्स कमी आहे तुम्ही. आणि अर्ध्या रात्री म्हणजे पहाटे पाच वाजता त्या लोकांना तिथे जावं लागतं आणि त्यांना टोकन दिलं जातं. जेवढे टोकन वाटले जातात तेवढंच त्या मर्यादित लोकांचं काम केलं जातं. बाकी लोक दोन दोन दिवस लाईनमध्ये थांबवून पॉसिबल नाहीये ना, त्यांना पगार कोण देणार?
दोन दोन दिवसाचं पेमेंट त्यांना दिलं जात नाही. म्हणजे काय हे जे सरकारने चालू केलेलं आहे ते थांबवलं पाहिजे कुठेतरी. म्हणूनच आज जी लोक जमलेली आहेत, आज जे स- कामगार लोक इथे थांबलेली आहेत, कारण कोणाला हाऊस नाहीये. आज एवढं जर हे येऊन हे लोक ऐकत नसतील म्हणून हे पाऊल टाकावं लागलं.
वॉशरूमची व्यवस्था असते का? वॉशरूमची व्यवस्था असते का ते?
वॉशरूमची देखील जसं बघायला गेलं तर महिला वर्गांना त्रास होतो, तसं वॉशरूमची वगैरे व्यवस्था केली जात नाही सर. आणि अं, म्हणजे त्यांना व्यवस्थित सन्मान मिळत नाही. दरवेळेस तुम्ही हे करा, दोन तास थांबा, व्यवस्थितपणे त्या लोकांना माहिती दिली जात नाही. आणि कामगाराला व्यवस्थित माहिती दिली तरच त्याला पुढचं नियोजन जे आहे, जे लाभ आहे ते तुम्ही देणार ना.